नमस्कार मंडळी. मंडळी, मी Babanrao Patil, Flying Moment Nitin Tendulkar या उडत्या उडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, आमचा हा जे काय आमचा गप्पांचा जो कार्यक्रम चाललाय हा लोकांच्या घराघरामध्ये आता पोचायला लागलाय. त्यामुळे आजची जी दादा गोष्ट सांगणार आहे, तू काहीतरी मगाशीच मला बोलत होता की मी वेळेबाबत बोलणार आहे, तर म्हणून दादा आज तू कोणती वेळेबाबत सांगणार आहे ते आता तू सांगायला सुरुवात कर.
<laughs> उडता उडतासाठी सर्वांचं स्वागत करतो. नमस्कार. Punctualness is politeness.
Okay.
Punctualness म्हणजे काय तर वक्तशीरपणा, आणि politeness म्हणजे काय तर विनम्रपणा.
हो.
तर वक्तशीरपणा आणि विनम्रपणाचा काय संबंध काय असं एखाद्याला वाटेल, बरोबर ना?
हो, बरोबर.
तर तसा संबंध बरोबर नाहीये, पण आयुष्यात जर सर्वात महत्वाची गोष्ट अशी कोणती विचारली माणसाला तर जनरल सहजाच उत्तर येईल की पैसा येईल की नाही?
हो.
कारण तुझ्या बेसिक नीड्स ज्या असतात, अन्न, वस्त्र, निवारा, आता इंटरफोन, इंटरनेट वगैरे हे सगळं घेण्यासाठी तुला काय लागतं महत्वाचं?
हो हो.
पैसा. पण ते संपून झाल्यानंतर तुला परत माणसांचं प्रेम हवं, सहकार्य हवं, सर्व हवं असतं. स्वप्न तुझी पुरी करायची, ज्याच्यात बरंच काय असतं. पण एका within a period of time, जन्म आणि मृत्यू ही वेळ, आणि ह्या वेळेची किंमत तुम्हाला शेवटी कळते. अगदी शेवटी शेवटी जेव्हा तुमची वेळ भरत असते तेव्हा तुम्हाला त्या वेळेची किंमत कळते. आणि तेव्हा कळलं की मी अमुक एक केलं असतं त्यावेळेस तर बरं झालं असतं, तमुक एक केलं असतं बरं झालं असतं. पण ती वेळ गेलेली वेळ परत येत नाही. आणि ती वेळ असते ना ती सर्वात महत्वाची असते.
बरोबर.
आणि म्हणून जर दुसऱ्याच्या वेळेची जर आपण किंमत ठेवली, म्हणून त्याला विनम्रपणा म्हणतात.
बरोबर.
आणि या विनम्रपणाचं सर्वात उत्तम उदाहरण म्हणजे जपान.
अच्छा.
जपानी लोक जे असतात ना ती अतिशय वक्तशीर असतात आणि सगळ्यात म्हणजे ती विनम्र असतात.
हो, त्याचा अनुभव आलाय मला.
<laughs> तुला तर गेलाच जपानमध्ये, तुला अनुभव आला.
हो हो, आत्ताच मी जपानला 10 दिवस जाऊन आलो. हो, अनुभव आला नाही.
आपण त्यांना भेटलो की आपण कसे नमस्कार करतो तसं ते अरिगतो अरिगतो करून 2-2 फूट आधी खाली वागतात.
हा.
ते आधीच उंचीने 5 फूट 7 इंच वगैरे छोटे छोटे असतात, ॲव्हरेज आहे. आता नवीन माहिती आहे, नवीन पिढीमध्ये उंच असेल, पण ॲव्हरेज हाईट त्यांची किती 5 फूट 7 इंच वगैरे अशी छोटे छोटे असतात.
ॲव्हरेज
आणि त्यातून ते 2 फूट खाली वागतात, विनम्रपणा.
तर मला जपनीज लोक खूप आवडतात त्या बाबतीत. आणि दुसरं म्हणजे त्यांचं जे वैशिष्ट्य म्हणजे वक्तशीरपणा. तर आम्ही जपानमध्ये नरिटा नावाचं एक शहर आहे.
माहिती माहिती.
माझं खूप आवडतं शहर आहे ते मोठं, पण त्याला एक थोडासा विलेज गेटअप आहे. त्यामुळे ग्रीनरी आहे अजून. हे आपल्या इथे कसं सगळं सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल झालेलं असतं ना, तसं नाहीये तिथे. हवा छान आहे, ग्रीनरी आहे, सर्व आहे आणि एवढं असून सुद्धा ते अद्ययावत आहे, म्हणजे कसं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि हे. तर त्या हॉटेलमध्ये आम्हाला मॉल्स वगैरे होते त्यावेळेस. म्हणजे आता जे आपण बघतो मॉल्स, हे मी 90-95 सालची गोष्ट तुम्हाला कदाचित सांगत असेल. त्यावेळेस सुद्धा त्यांच्याकडे चांगले सहा सहा मजली उंच असे मॉल्स होते. तर 4 वाजता त्यांची कोच निघायची दुपारी.
कोश?
Coach, coach.
अच्छा, कोच, कोच, कोच.
म्हणजे शटल बस छोटीशी. आणि त्याचं बुकिंग करावं लागायचं, कारण त्याच्या लिमिटेड सीट्स असायच्या आणि त्या सीट्समध्ये तुम्ही आधी बुकिंग केलं की त्याप्रमाणे तुम्हाला बसता येतं तिथे आणि स्टँडिंग वगैरे काय अलाउड नव्हतं तिथे. तर एकदा आम्ही 4 वाजताच्या कोचसाठी उतरलो आणि ते आम्हाला एका पर्टिक्युलर स्पॉटला सोडायचे. तिथून मग तुम्ही मॉलला जा किंवा आणखीन कुठे जा, कसंही, आणि 7 वाजता परत यायचं. तर आम्ही 4च्या कोचला गेलो. तर ती कोच सुद्धा छोटी होती, एवढीच, जपानी लोकांसाठीच. तर 6 फूट उंच कोण असेल ना, तर त्याला असं वाकावं लागायचं. मग तो आधीच विनम्र व्हायचा, <laughs> आदर व्हायचा सुद्धा. तर अशा अशा रीतीने आम्ही कोचमध्ये आलो. ती कोच पण छोटी, कोचमध्ये बसलो. आता 3:50 झाले, ते सर्वजण एकमेकांची गप्पा मारत होते वगैरे सगळं झालं. तर कोच भरलेली होती, म्हणजे आता आणखीन कोण येणार नव्हतं. आता 3:55 झाले, आता निघायला काय हरकत आहे, कारण सर्व झाले बस.
हो, बरोबर.
पण ड्रायव्हर साहेब चिंतनात मग्न होते आपल्या विचारांमध्ये. ते काय गाडी हलवण्याच्या बेतात नव्हते. आणि आम्ही अस्वस्थ, म्हटलं आता झाली 3:55 झालं, निघायला काय हरकत आहे, सर्वजण बसलेत. पण ड्रायव्हर साहेब तिथे घड्याळ होतं, त्या घड्याळाकडे मध्ये मध्ये बघायचे आणि परत चिंतनात बसायचे. मग ते 55, 3:55चे 56 झाले, 56चे 57 झाले, 57चे 58 झाले, 58चे 59 झाल्यानंतर ते घड्याळाकडे टक लागून बघत बसले.
झाले.
आणि जो सेकंद काटा 12वर आला, त्याच्यानंतर तो असा फिरायला लागला हळूहळू हळूहळू असं करून असं संपूर्ण वळून तो जेव्हा 12वर पुन्हा आला आणि मिनिट काटा आणि सेकंद काटा हे एकमेकांना जुळली आणि तास काटा 4वर असं झालं आणि मग त्यांचा क्लचवरचा पाय सुटला आणि गाडी चालू झाली.
जुळले. होय.
म्हणजे थोडक्यात काय, मला हसू आलं, 4 म्हणजे अगदी बरोबर 4 डॉट एकदम, एक सेकंद सुद्धा इकडे नाही, एक सेकंद सुद्धा तिकडे नाही.
डॉट.
मला त्यांची मोठी गंमत वाटली, म्हणजे हे जरा अति पंक्च्युअलिटी झाली. ISTचा अर्थ काय आहे तो इंटरनॅशनल स्टँडर्ड टाइम, पण आपण ISTचा अर्थ इंडियन स्टँडर्ड टाइम आणि it is understood. 4 म्हटलं की 6 वाजता वगैरे असं, पण इथे म्हणजे 4 म्हणजे बरोबर 4. इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण विमान प्रवासात ह्या अति पंक्च्युअलिटीमुळे काय गडबड होते त्याचा हा प्रसंग आता येतोय. तर नरिटाचा जो एअरपोर्ट होता ना, म्हणजे तो it is one of the busiest airport.
हा, नरिटा.
असं नाही की तो कुठे आडवळणाला असं आहे. It is one of the busiest airport in the world. पण तिथे काहीतरी लिगल मॅटर होतं ते, रेसिडेन्शियल पीपल लोक आणि गव्हर्नमेंटचं जे काय असेल ते आपल्याला माहिती असेल. पण ते लिगल मॅटरमुळे एअरपोर्ट चालू राहायचा, 12 ते 6 या एवढ्या वेळामध्ये there was no take off and no landing. It was ban.
12 ते 6 हे आपले दिवसाचे का रात्रीचे.
रात्री? रात्री 12 वाजल्यापासून ते पहाटे 6 वाजेपर्यंत no take off, no landing. आणि त्याचीच ही कथा आहे. तर मी ऐकले, ती क्रू कडून ऐकले. तर प्रत्येक ह्याला काय आपण साक्षी असतो असं काय नाही.
साक्षी आहे, बरोबर.
पण क्रू मध्ये ती सर्वत्र आहेच. तर एक विमान एके दिवशी उशिरा आलं. आता समजा 11 वाजता एखादं विमान आलं असतं तर ठीक आहे, 11 वाजता आलं, 12ला 1 मिनिट असताना टेक ऑफ घेतला, it is okay. पण मुळात हे आलं 11:30ला असं आपण धरू, 11:30ला.
11:30.
आता विमान आलं आणि लगेच टेक ऑफ घेतला असं होत नाही.
होत नाही.
ते आधी ते आलं की मग ते हळूहळू जेट्टीच्या इथे येतं, मग तिथे तो एरोब्रिज लावला जातो, दार ओपन केलं जातं, मग प्रवासी आधी उतरतात, जी नरिटाला उतरणारे असतात ते ट्रान्झिट मधली आतमध्येच बसलेले असतात. आणि हे उतरतात. आता ते उतरले म्हणजे त्यांच्या बॅगा पण उतरायला पाहिजे ना.
हो, बरोबर.
आणि मागे तुला मी सांगितलं की दुसऱ्या कुठच्या विमानाच्या टेक ऑफ आणि लँडिंगला सुद्धा 12 ते 15, 15 ते 20 विभाग असतात. काही प्रत्यक्ष विमानाशी संबंधित असतात तर काही ऑफिस वर्क असतं. तर त्याप्रमाणे मग कार्गोची लोक तिथे येतात, कार्गोची ग्राउंड स्टाफची येतात आणि विमानाचं जे पोट असतं ना, बेली, त्याला कार्गो होल्ड म्हणतात. त्याच्यात ह्या बॅग सगळ्या ठेवलेल्या असतात. ते उघडून त्यांना जे प्रवासी उतरणार आहेत त्यांच्या बॅगा काढायच्यात आणि जे प्रवासी आता इथून चढणार आहेत त्यांच्या बॅगा आतमध्ये ठेवायच्या.
त्यांच्या बॅगा ठेवायच्या.